हे बघ माझा नवरा, ह्याला कुठं पण चैन पडत नाही. पिऊन येऊन झोपलाय माझ्या बापाच्या घरात. अरे ये नवऱ्या, उठतोस काय नाही? सकाळ झाली की आता.
कोंबड्याची टांग, काय म्हणतेस ग तू? मी पिऊन पडलोय होय इथं?
नाहीतर मग काय, हे काय इथं झोपायची जागा आहे? आज झोपायला येत नाही?
कोंबड्याची टांग, तू तर आज झोन कडी लावून झोपून टाकलीस. मी कुठं झोपणार? इथं खाट पडलेली, झोपून टाकलो. कोंबड्याची टांग, लवकर तयार हो, पटकन जाऊया आपल्या आपल्या घरी. मला लई त्रास व्हायला लागला या तुझ्या घरात.
मी नाही येणार, तुला जायचं असलं की जा. मी अजून 10-15 दिवस राहूनच येणार आहे.
काय म्हणा लागलीस? पुन्हा बोल, पुन्हा बोल, परत सांग, परत सांग.
मी 10-15 दिवस राहून येणार माझ्या आईच्या घरी. तुला जायचं असलं की जाऊन टाकतो.
गप गुमान चालतेस काय नाही? काय देऊ तुला प्रसाद?
जास्त आवाज करून बोलू नकोस माझ्याबरोबर. हे तुझं घर नाही, माझ्या बापाचं घर आहे. जास्त बकबक केलीस ना, माझ्या भावाला बोलावून तुझ्या डोक्यातले केसच काढायला लावतो.
माझं ऐक, तुला सरळ सांगा लागलोय, आज जर तू माझ्याबरोबर घरी नाही आलीस तर पुन्हा मी तुला कधीच घरात घेणार नाही.
हां ठीक आहे, जा, नाही येत मी पण.
बघ, पुन्हा सांगा लागलोय, आली ना घरात तर तुझी बत्तीशी काढून तुझ्या हातातच देतो. अहो जावई बाबा, रात्री कुठे गेला होता हो तुम्ही? काय सांगू सासूबाई तुम्हाला, तुमच्या मुलीबरोबर लगीन करून माझी सगळे जीवनच झंड झालंय. अहो जावई बुवा, कशाला एवढं रागवताय? माझी मुलगी किती चांगली आहे माहीत आहे काय तुम्हाला? तुम्हाला डोक्यावर ठेवते, डोक्यावर डोक्यावर ठेवते. तुम्हाला काय माहीत डोक्यावर ठेवते की पायाखाली ठेवते? लग्नाआधी माझं 70 किलो वजन होतं, आता फक्त 30 किलो राहिलंय. अरे काय होत नाही जावई बुवा, असं वजन कमी जास्त होत असतंय. तुम्ही लवकर कुल्ली करा, तुम्हाला नाश्त्याला देतो. मला नाही करायचं नाश्ता, तुम्हीच करा सगळीजण. रात्री तर मला भाकरीसुद्धा विचारलं नाही आणि आता नाश्ता सांगा लागलाय. रात्रभर मी बाहेरच पडलो इथं बिन ओढण्या बिछाण्याचा.
काय झालं मग, एका दिवस तू बाहेर झोपलास तर?
बघितला बघितला कसं ह्याची जीभ चालते चुरचुर चुरचुर चुरचुर. नवऱ्याबरोबर कसं बोलायचं ह्याची सुद्धा अक्कल नाही आहे ह्याला.
मला नवऱ्याबरोबर बोलायची अक्कल नाही, तुला तर एक प्रश्नाचं उत्तर सुद्धा द्यायला येत नाही. सांग मला, A + B² किती होतंय? काय झालं, निघाली तुझी सगळी हवा? ते तर माझ्या आईबाबामुळे मी तुझ्याबरोबर लगीन केलं, नाही तर तुला घाससुद्धा घालणार नाही मी.
मला माहीत आहे तू मला इथं सासूरवाडीत बोलावून असं माझी बेइज्जती करतेस, म्हणूनच मी येत नाही इथे.
तुझी इज्जतच कधी आहे जे तुझी बेइज्जती होईल.
अहो जावई बुवा, सोडा ते सगळं, जावा तुम्ही आंघोळ तेन करून फ्रेश व्हा, मी तुमच्यासाठी मस्तपैकी नाश्ता तयार करतो. मी नाही होत फ्रेश ब्रेश, मला ना घरी जाऊन नाश्ता करायचा आहे आणि तिथंच फ्रेश होतो मी. अहो जावई बुवा, कशाला भांडण करा लागलाय? असं नवरा बायकोत भांडण होत असतंय, असं रागवायचं नसतंय. सासूबाई, ते फक्त मी तुमच्यासाठी इथं राहतोय, नाहीतर ह्याची ना बत्तीशी काढून याच्या हातातच दिलं असतं अजूनपर्यंत मी. जा पटकनी संडास बाथरूमला जाऊन ये, येऊन नाश्ता कर म्हणा. ठीक आहे. ते तुमचं संडास कुठं बनवलंय? अहो जावई बुवा, संडास नाही बनवलंय, भजे बनवलंय नाश्त्याला. अहो मी ते विचारा लागलो नाही, मी विचारा लागलो की तुमच्या घरात संडास बनवलंय का नाही. अहो तेच सांगा लागलोय जावई बुवा तुम्हाला, आमच्या घरात संडास नाही बनवलंय, भजे बनवल्यात. कोंबड्याची टांग, हे कुठं येऊन फसलो मी. ते मी हे सांगा लागलोय, मला संडास आली आहे संडास. अरे मग संडास आली आहे तर बसून ये की जाऊन. मग मी कधीपासून हेच विचारा लागलोय, माझी लाडकी सासूबाई घरात संडास बनवलंय का नाही? अहो जावई बुवा, कधीपासून तुम्हाला तेच सांगा लागलोय, आम्ही संडास नाही बनवलंय, आम्ही बेसनचे भजी बनवलंय. अरे देवा, मला पोट दुखा लागलंय, संडास आली आहे, कुठं जाऊ? मग असं विचारा की जावई बुवा, कशाला तवापासून काय बनवलंय काय बनवलंय काय बनवलंय म्हणा लागलाय. हा सरळ सांगायचं की मला संडास आली आहे, कुठं जाऊ म्हणून. तुमची काय चुकी नाही सासूबाई, तुमची काय चुकी नाही, सगळी चुकी माझी आहे. ही मी तुमच्या मुलीबरोबर लगीन करून मी पण असलाच झालोय. हां जावा तिथे शेतात लोटा घेऊन.
ठीक आहे, जाऊन येतो मी.
A few moments later.
आई ग, मेलो मी. आई ग, काय करू मी आता? आई ग, वाचवा रे मला. अरे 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 अरे. अहो जावई बापू, हे काय झालंय तुम्हाला? काय पण विचारू नका मला. मी बसलो होतो शेतात बघायला, मागून एक कुत्रा आला आणि माझ्या पाठीमागे लागला. आई ग, लय दुखतंय.
मला एक सांग, तुला दुसरी कुठली जागा मिळाली नाही? त्या कुत्र्याच्या जागेत जाऊन कशाला तू बसला होतास?
आई ग, आता मी पुन्हा या सासरवाडीला कधीच नाही येणार. लय बाद आहेत इथली लोक. इथली कुत्रं आणि माणसं सगळी एकसारखीच आहेत, अजिबात सोडत नाहीत माणसाला. आई ग, सगळं गेलो ग मी, मेलो ग. आई ग.
का लई सासरवाडीत राहायचं होतं की तुला मजा आली ना आता?
कोंबड्याची टांग, तू येतेस काय नाही? काय माझे जीव घेऊनच तू ऐकणार?
मी कुठं सुद्धा जाणार नाही. मी 15-20 दिवस राहूनच येणार. जा तू एकटा जा, घरात म्हशी भुक प्यास मरा लागल्यात, जा त्यांना पाणी बिनी पाज जा, जा.
जाऊ दे, सोड दे, मरू दे म्हशी बिशी. तू पण यायला तयार नाही, ते म्हशी पण माझं ऐकायला तयार नाही. जाऊन टाकतो आता मी दुसरीकडे कामाला जातो. आता मी बंबई पुण्याला बसतो इथेच बम मारत. बघितलात का तुम्ही लोक, माझी सासूरवाडी कसली आहे, तुमची सासूरवाडी कसली आहे बघा आता. माझी तर काही इज्जतच नाही सासूच्या घरात. आई गं, लई वेगळ्या कुत्र्यानं माझा हाल केला.